शासकीय हमीभाव खरेदी योजनेअंतर्गत ज्वारी खरेदीचा आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस वार बुधवार रोजी शेतकी संघाच्या आवारात सकाळी दहा वाजता Bhadgaon तहसीलदार शीतल सोलाट यांच्या हस्ते काटापूजन करण्यात आले. यावेळी शेतकरी सहकारी संघाचे चेअरमन भैयासाहेब पाटील, समन्वय व पुनर्विलोकन समितीचे अध्यक्ष युवराज पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून ज्वारी मोजणीचा शुभारंभ करण्यात आला. शासनाने ज्वारीसाठी शासकीय हमीभाव तीन हजार तीनशे एकाहत्तर रुपये क्विंटल प्रमाणे जाहीर केला आहे. यावेळी संघाचे चेअरमन भैयासाहेब पाटील यांनी तहसीलदार शीतल सोलाट यांच्याकडे ज्वारी मोजणीसाठीचे उद्दिष्ट वाढवून मिळावे यासाठीचे पत्र देऊन शासनाकडून तात्काळ ज्वारी मोजणीचे उद्दिष्ट वाढवून मिळावे अशी मागणी केली. यावेळी तहसीलदार शीतल सोलाट यांनी ज्वारी मोजणीचे उद्दिष्ट वाढवण्यासाठी शासनाकडे तात्काळ पत्र पाठवू असे सांगितले. याप्रसंगी Bhadgaon शेतकरी संघाचे चेअरमन भैयासाहेब पाटील, संचालक नागेश वाघ, अमोल सुरेश पाटील, राजेंद्र परदेशी, प्रभाकर पाटील आदी संचालक तसेच समन्वय समितीचे अध्यक्ष युवराज पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख स्वप्नील पाटील, पुरवठा अधिकारी ज्ञानेश्वर अमृतकर, गोडाऊन कीपर अमोल गढरी, गोडाऊन मालक विकास वाघ, पत्रकार अशोक परदेशी, पत्रकार लक्ष्मीकांत देसले, शेतकी संघाचे मॅनेजर सुरेश पाटील, क्लर्क दिलीप नरवाडे, साहेबराव पाटील आदी कर्मचारी तसेच हमाल मापाडी उपस्थित होते. या कार्यक्रमात मान्यवरांचा व ज्वारी मोजणी केलेल्या शेतकऱ्याचाही यावेळी शाल पुष्पगुच्छ देऊन शेतकरी सहकारी संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागेश वाघ यांनी केले, तर आभार संघाचे चेअरमन भैयासाहेब पाटील यांनी मानले.
आज अ, मनापासून आपलं अगोदर सगळ्या शेतकरी बांधवांचं, पत्रकार मंडळी, आपले सर्व संचालक मंडळ सगळ्यांचं मनापासून आणि प्रशासन अधिकारी तहसीलदार मॅडम वगैरे त्यांचं सगळ्यांचं, आपले तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष आदरणीय युवराज आबा, सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज खऱ्या अर्थाने आपलं काटापूजन आदरणीय तहसीलदार मॅडम यांच्या हस्ते काटापूजन झालं. मनस्वी शेतकऱ्यांना आणि आम्हाला सर्व संचालक मंडळांना, सगळ्या तालुकावासियांना मनापासून आनंद झाला की जे प बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होतं की शेतकऱ्यांचं एक भावना होती की एक तर नोंदणी उशिरा होते, त्यातल्या त्यात खरेदी उशिरा होईल, तर ह्याच्यातून हा एक आज एक चांगला निर्णय आज झाला आणि आज खऱ्या अर्थाने काटापूजन झालं आणि आजच शेतकऱ्यांना त्यांचे नोंदणी नंबर जे आहेत ऑनलाईन केलेले त्यांना आजच त्यांचे मेसेज जातील आणि उद्यापासून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने सुरळीत अशी मोजणी सुरू होणार आहे. त्यातल्या त्यात काल आदरणीय आमदार साहेब, आमचे कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील साहेबांना आम्ही विनंती केली की आप्पासाहेब असा असा विषय झालेला आहे, मॅडमांनी गोडाऊनची उपलब्धता नसताना त्यांनी दिवसभर इकडे तिकडे हे करून गोडाऊनचे शोधाशोध करून गोडाऊन मिळवून दिले, तर आपण ह्या कार्यक्रमासाठी जर आलात तर खूप बरं होईल, कारण तालुक्याचे आपले कार्यसम्राट आमदारांच्याच माध्यमातून या सगळ्या गोष्टी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. परंतु आप्पासाहेबांचं एवढं द म्हणजे दूरदृष्टी आहे आणि शेतकऱ्यांबाबत एवढी आपुलकी आहे की आप्पासाहेबांनी सांगितलं की मला दोन दिवस मुंबईला मिटिंग आहे, माझा वाट न माझी वाट न पाहता आपण तात्काळ त्या ठिकाणी उद्याच्या उद्या तहसीलदार मॅडम असतील त्यांच्या हस्ते आणि आपले सर्व सन्माननीय संचालक आदरणीय आमचे युवराज आबा समन्वय समितीचे अध्यक्ष यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण उद्याच्या उद्या उद्घाटन करून काटापूजन करून उद्याच शेतकऱ्याला तुम्ही मेसेज पाठवा आणि उद्याच खरेदी सुरू करा, म्हणजे एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, असंच काल आप्पासाहेबांनी आम्हाला मेसेज पाठवला आणि त्यानुसार आम्ही आज सगळ्या गोष्टी या केल्या. आपल्याला या माध्य आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी शेतकऱ्यांना आव्हान करतो की आपण आदरणीय तहसीलदार मॅडमनाही आपण विनंती केली, आदरणीय आमदार साहेबांना सुद्धा विनंती केली की आपण शासन स्तरावर मागणी करा, जास्तीत जास्त उद्दिष्ट कसं आपल्याला प्राप्त करता येईल यासाठी आपण मागणी करा. आणि आप्पासाहेबांनी आम्हाला होकार दिला की मी जास्त पणन मंत्री माननीय आदरणीय पणन मंत्री साहेबांकडे भेटून त्यांना देखील सांगतो आणि आपल्या तालुक्याला पस्तीस हजार क्विंटलची मागणी जी आहे ती मागणी पूर्ण करू आणि एकही शेतकरी आपला माल याच्यासाठी कुणीच वंचित राहणार नाही, सगळ्यांचा माल मोजला जाईल याची आम्ही सर्व संचालकांच्या वतीने आपल्याला ग्वाही देतो. आणि आदरणीय आमदार साहेब आपले कार्यसम्राट आमदार आहेत, ते शंभर टक्के मागच्या वर्षी देखील आपण जेवढं उद्दिष्ट आपल्याला दिलं होतं त्याच्यापेक्षा आपल्याकडे जवळपास बाराशे क्विंटल माल आपल्याकडे शिल्लक राहिला होता. एवढा प्रचंड कोठा मागच्या वेळेस देखील आपण उपलब्ध केला आणि या वेळेस देखील त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की आपण पूर्ण शेतकऱ्यांचा माल मोजेपर्यंत तुम्हाला उद्दिष्ट वाढवून देऊ आणि त्या पद्धतीने उद्दिष्ट वाढून जाईल. कुठल्याही शेतकऱ्याने घाई न करता आपल्याला जसे जसे मेसेज येतील त्या पद्धतीने मेसेजनुसारच आपण इथं यावं, अन्यथा इतर जास्तीची गर्दी न करता प्रशासनावर वा ताण पडेल असं न करता आपण जसे मेसेज येईल त्या पद्धतीनेच त्यांनी यावं आणि आपला माल जो आहे तो सुरक्षित आणि सुरळीत मोजून घ्यावा एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि दुसरं एक महत्त्वाचं, जे काही उद्दिष्ट शासनाने दिलं होतं त्याच्यात हेक्टरी सोळा पॉईंट नव्वद दिलेलं आहे शासनाने. सोळा पॉईंट नव्वद हे खूप कमी आहे आबासाहेब. तर सोळा पॉईंट नव्वदच्या ऐवजी आदरणीय आमदार साहेबांना देखील आम्ही विनंती केली की आपण शासन स्तरावर प्रस्ताव मांडा की हेक्टरी पंचवीस क्विंटल तरी कमीत कमी झालं तरी म्हणजे शेतकऱ्यांना ते बऱ्यापैकी होईल. आज शेतकऱ्यांना उत्पन्न वातावरण चांगलं असल्यामुळे शेतकरी बागायत तालुका असल्यामुळे उत्पन्न चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. पंचवीस क्विंटल जरी आपण केलं तरी एक खूप चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांचा म्हणजे एक चांगला माल मोजला जाईल, एवढीच आमची एक विनंती आम्ही केलेली आहे. आणि ते देखील आपल्याला मला वाटतं आपल्या आमदार साहेबांच्या माध्यमातून तो सुद्धा वाढीव जे काही वाढीव सोळा पॉईंट नव्वद ऐवजी पंचवीस क्विंटलचं टार्गेट आहे ते सुद्धा हेक्टरी पंचवीस क्विंटलच्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. त्या देखील मला वाटतं आमदार एक अपेक्षा आहे, आशा आहे की ते सुद्धा निश्चित आप आपले आमदार साहेब करून आणतील.
तहसीलदार साहेबांची चर्चा झाली, वाढीव पत्राच्या आधारे पत्र देतोय.
आणि जे काही आपल्याला वाढीव उद्दिष्ट जे आहे त्यासाठी मग आदरणीय तहसीलदार मॅडमांना आम्ही आता पत्रही दिलं संस्थेकडनं की जो जिल्ह्यातला जो काही माल आहे, जिल्ह्यात जवळपास अठ्ठावन्न हजार पाचशे क्विंटलचा आपल्याला पहिल्याच टप्प्यामध्ये उद्दिष्ट आलेलं आहे. त्याच्यात आपलं खूप साडेसात हजार क्विंटल म्हणजे खूप कमी आहे. आता भुसावळ विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी नोंदणी झालेली नाही, परंतु त्यांना शासनाने प्रत्येक तालुक्याला काहीतरी इष्टांक द्यावा लागतो, त्यानुसार त्यांनी काही इष्टांक दिला आहे. आम्ही मॅडमांना ती विनंती केली की आपण आदरणीय कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब म्हणजे कलेक्टर साहेबांना आपण विनंती करावी, जिल्हा मार्केटिंग फेडरेशन यांना विनंती करावी, त्यांच्या माध्यमातून तो जो तिकडचा कोठा दिलेला आहे तो असाच तो कोठा वापरला जात नाही, तो कोठा इकडे जर कन्वर्ट केला तर मला वाटतं शासनाकडे सुद्धा जायची गरज राहणार नाही. आपला कोठा आपल्या जिल्ह्यातच आपला इकडे वर्ग करून दिला तर आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचा माल सुरळीत पद्धतीने, चांगल्या पद्धतीने वेळेतच मोजला जाईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.